नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनलमध्ये स्वागत आहे. 21 जुलै रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी हातामध्ये लाल रंगाचा दोरा बांधायचा आहे. हा लाल रंगाचा दोरा आपले व आपल्या परिवाराचे सदैव रक्षण करणार आहे. सर्वप्रथम हे जाणून घेऊया की आपण जो लाल रंगाचा दोरा गुरुपौर्णिमेच्या दिवशी हातामध्ये बांधणार आहोत तो धागा बांधल्याने आपण स्वामींना गुरु केले असे होत नाही, अशी मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नका. आजच्या व्हिडिओमध्ये गुरु करण्याबद्दल किंवा गुरुपदाबद्दल कोणतीही माहिती सांगितली जाणार नाही. आपण जो लाल धागा आपल्या हातामध्ये बांधणार आहोत हा लाल धागा आपल्या रक्षणासाठी बांधणार आहोत हे लक्षात घ्या. हा धागा सर्वजण बांधू शकतात. हा धागा आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. हा धागा स्त्री, पुरुष, लहान मुले, विद्यार्थी असे कोणीही हा धागा आपल्या हातामध्ये बांधू शकतात. हा लाल रंगाचा धागा आपल्या पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये आपल्याला सहज मिळू शकतो. मग हा धागा लाल पिवळ्या रंगाचा असू शकतो किंवा फक्त लाल रंगाचा असला तरी चालतो. या धाग्याला कालवा असे देखील म्हणतात. हा धागा आपल्याला दुकानातून आणायचा आहे आणि हा धागा गुरुपौर्णिमा येण्याआधीच आपल्याला आणायचा आहे. मग तो धागा आज आणा किंवा उद्या देखील आणला तरी चालतो. गुरुपौर्णिमा येण्याआधी हा लाल रंगाचा धागा आणायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. गुरुपौर्णिमा 21 जुलै म्हणजेच रविवारच्या दिवशी आहे, तोपर्यंत आपल्याला हा लाल धागा देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळेस त्या धाग्याला अगरबत्ती लावून ओवाळायचे आहे. त्यानंतर एक स्वामींची सेवा करायची आहे. ती सेवा सकाळ संध्याकाळ करायची आहे. ती सेवा अशी आहे की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळी जप करायचा आहे आणि त्यासोबतच आपल्याला एक तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. दररोज असे म्हटल्याने तो धागा अभिमंत्रित होईल आणि गुरुपौर्णिमा येईपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. असे केल्याने तो धागा अभिमंत्रित होतो आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरातील सर्वांनी हा उजव्या हातामध्ये बांधायचा आहे आणि हा धागा वर्षभर आपल्याला आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे. पुढच्या वर्षीची गुरुपौर्णिमा येईपर्यंत म्हणजेच संपूर्ण वर्षभर आपल्याला उजव्या हातामध्ये हा लाल रंगाचा दोरा ठेवायचा आहे. यावर्षी बांधलेला धागा पुढच्या वर्षी गुरुपौर्णिमेला वरील सांगितल्याप्रमाणे अभिमंत्रित करून जुना हातातला धागा काढून टाकायचा आहे आणि नवीन धागा आपल्या हातामध्ये बांधायचा आहे.
लाल धागा नेहमीच महाराजांनी हा लाल धागा हातामध्ये बांधल्यामुळे महाराज नेहमीच आपल्या व आपल्या घरातील सर्वांचे रक्षण करणार आहेत. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.